नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सत्याने निरूपाच्या नाकावर टिचून धूमकेतूच्या स्वप्नातलं दुकान उभं केलेलं असतं. आता मात्र इथे निरूपा घरी मीराला म्हणत असते, काय गं मीरा, कशामुळे तुला थकल्यासारखं झालंय? 4 दिवस टाळ्या वाजवले म्हणून? 4 दिवस टाळ्या वाजवले म्हणून कोणी थकत नाही, त्यामुळे घरातली समधी कामं झालीच पाहिजे. तेवढ्यात आजी येते. आजीने मात्र आता निरूपाचं हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा आजी म्हणू लागते, काय गं निरूपा, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे, 4 दिवस सलग टाळ्या वाजवल्या तर माणूस थकत नाही असं म्हणायचं आहे ना तुला? मग एक काम कर, तू 4 दिवस टाळ्या वाजवून दाखव, मग आपण बघूया तू थकते की नाही, हो की नाही? तेव्हा निरूपा म्हणू लागते, सासूबाई अहो मी तर फक्त उदाहरण देत होते. आता ही मीरा कामं सोडून तिला आराम करायचं म्हणे, काय तर मी थकले. आता टाळ्या वाजवून कोणी थकतं का, म्हणून मी उदाहरण सांगत होते. तेव्हा आजी म्हणू लागते, हो ना, अगं निरूपा तू उदाहरण सांगितलं ना ते मला लयच पटलंय बघ. मला ना असं वाटतंय तू आता ना ते उदाहरण डायरेक्ट करून दाखवावं. म्हणजे कसं, तू 4 दिवस न गं टाळ्या वाजवत बसू, तुला ते जमणार बी नाही. पण ना तू एक काम कर, एक तासभर टाळ्या वाजव. म्हणजे जोपर्यंत तू टाळ्या वाजवशील ना तोपर्यंत मीरा इकडे किचनमध्ये काम करत राहील, हो की नाही? तेव्हा निरूपा म्हणू लागते, सासूबाई उगाच काहीतरी करायला लावू नका मला, असं घरात कोणी टाळ्या वाजवतं का? तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा मी सांगते ना, मग तुला एक तासभर टाळ्या वाजवाव्याच लागतील आणि जर तू टाळ्या वाजायच्या बंद केला तर मीरा ही समधी कामं करणार नाही, मग ही समधी कामं तुला एकटीला करावी लागणार. त्यामुळे चल हो उभी आणि चल सुरू कर टाळ्या वाजवायला. आता निरूपाला मात्र खूपच राग येतो, पण आजीच्या सांगण्यावरनं आता तिला टाळ्या वाजवायला सुरुवातच कराव्या लागतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी हो कशाला? तेव्हा आजी म्हणू लागते, मीरा तू गप्प बैस आणि तू तुझी कामं सुरुवात कर, निरूपा वाजव टाळ्या. आता निरूपा टाळ्या वाजवत असते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, निरूपा आवाज येत नाहीये, जोर जोरात वाजव टाळ्या. आता मात्र आजीच्या डोळ्यासमोर अशी नाक मुरडत बघतच निरूपा जोर जोरात टाळ्या वाजवू लागते. आजीला मात्र हसू येतं, पण इकडे मीराला मात्र टेन्शन आलेलं असतं. आता अशी शिक्षा दिली सासूबाईंना, सासूबाई आणखीनच भडकतील, त्यामुळे मीराला मात्र खरंच खूप टेन्शन आलेलं असतं. आजी मात्र हे सगळं बघून हसत असते. तर इकडे सत्या मात्र आता मीराच्या आईच्या म्हणजे मधूच्या दुकानावरती आलेला असतो. आता मात्र लगेच मीराची आई सत्याला बघताच खुश होते आणि मला लागते, जावई बाप्पू तुम्ही इकडे? अगं मधू पटकन स्टूल आण, जावई बाप्पांना स्टूल दे बसायला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, सासू अगं या सगळ्याची काय बी गरज नाही, मी इकडेच बरा आहे. तेव्हा मधू म्हणू लागते, मग सत्या दादा तुझ्यासाठी चहा मागू का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नग गं बारके, चहा पाण्याची बी काय बी गरज नाही, हे बघ मी ज्या कामासाठी आलो ना ते काम करायचं आहे आधी. तेव्हा लगेच सत्या आपल्या खिशातनं पैसे काढतो. आता मात्र सत्याने 1.25 लाख रुपये आपल्या सासूकडे ठेवायचे ठरवलेले असतात.
तेव्हा लगेच आता एवढे पैसे बघताच मीराच्या आईला आणि मधूला धक्काच बसतो. त्याच वेळेस भामटा पंकज मात्र सत्याचा पाठलाग करत तिथपर्यंत पोहोचलेला असतो. आता सत्या आपल्या सासूला एवढे पैसे देतोय हे बघताच आता पंकजला धक्काच बसतो. तेव्हा पंकज लागतो, अरे बापरे, या भिकाऱ्यांना पण पैसे वाटतो की काय सत्या? नाही नाही नाही, या सत्याला वेळ लागलाय का? कशाला पैसे देतो यांना? आता मात्र लगेच मीराची आई म्हणू लागते, जावई बापू, अहो हे कसले पैसे आहेत आणि तुम्ही माझ्याकडे का देतायत? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ सासू, माझं जे काम आहे ना ते काम करण्यासाठी हे पैसे लागतायत, पण मला असं वाटतं हे पैसे तुझ्याकडे ठेवायला पाहिजे, म्हणजे कामं कशी पटापट होतील. तेव्हा लगेच मीराची आई म्हणू लागते, नाही जावई बापू, मी हे तुमचे पैसे नाही ठेवू शकत. तेव्हा सत्या म्हणू लागतो, सासू अगं असं काय करते, माझ्यासाठी नाही तुझ्या लेकीसाठी हे सगळं करायचं आहे तुला. हे बघ तुला मी सगळं सांगतो. आता सत्याला वाटतं की सासूला सगळं सांगितल्याशिवाय सासू काही पैसे घेणार नाही. मग आता सत्याने धूमकेतूचं स्वप्न कसं मी पूर्ण करतोय, आपल्याला सगळी तयारी करायची, हे सगळं आता बारकी आणि सासूला सांगून टाकलेलं असतं. आता मात्र मधू खूपच खुश होते. तेव्हा लगेच सत्या ते पैसे आपल्या सासूच्या हातात टेकवतो आणि म्हणू लागतो, सासू हे 1.25 लाख रुपये आपल्याला धूमकेतूचं स्वप्न पूर्ण करायचंय, त्यासाठी भरपूर कामं करायची म्हणून हे तुझ्याकडे दिले. आणि हे बघ तुला तुझ्या लेकीसाठी एवढं करावंच लागेल की नाही. तेव्हा मीराची आई म्हणू लागते, ठीक आहे. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, पण एक मिनिट हा, तुमच्या त्या पोरीला काय बी कळतं का म्हणे, हे बघा आपल्याला तिला मोठं सरप्राईज द्यायचंय, त्यामुळे बारके तुझ्या बहिणीला काय बी यातलं कळू द्यायचं नाही. तेव्हा मधू म्हणू लागते, सत्या दादा तू काळजी करू नको, तुला फक्त काय हवं नको ते मला सांग, मी तुला सगळी मदत करणार. तेव्हा सत्य म्हणू लागतो, चालेल. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, अरे बापरे, इकडे तर मोठं काहीतरी शिजतंय, नाही नाही नाही, मला ही न्यूज मम्मापर्यंत पोहोचवावीच लागेल लवकरात लवकर, असे म्हणून पंकज तिकडनं निघालेला असतो. त्याच वेळेस आता मीराच्या आईला मात्र खूपच बरं वाटतं, कारण आपला जावई आपल्या मुलीच्या स्वप्नासाठी एवढे सगळे कष्ट करून बघून तिला खरंच खूप आनंद झालेला असतो. तर इकडे घरी आता निरूपा मात्र जोरजोरात टाळ्या वाजवत असते. आजी तिथेच टेबलवरती बसलेली असते, तिच्या शेजारी मीराही आता तिथे भाजी निवडत असते. आता मात्र मीरा हळूच डोकावून निरूपाच्या चेहऱ्याकडे बघत असते. निरूपा खूपच भडकलेली असते, भडकून अशी लाल लाल झालेली असते. तेव्हा निरूपा मनाशीच टाळ्या वाजवताच म्हणत असते, या मीराला एकटीला भेटू दे, सोडणार नाही, ही म्हातारी पण ना सारखी माझ्या मागे लागत असते, काय गरज होती मला अशाच टाळ्या वाजवायला लावायची, असं घरात कोणी टाळ्या वाजवतं का? पण नाही, ही मीरामुळे होते हे सगळं, पण सोडणार नाही, या म्हातारी नसल्यावरती ही मीरा भेटू दे, मग हिच्याशी आणि माझ्याशी गाठी, मग बघते हिच्याकडे मी. सारखी या म्हातारीच्या डोक्यावरती मीरा वाटत असते.
आणि त्यांच्या साथीला तो सत्या आणि आमचे हे सगळे मिळून या मीराचं कौतुक करतात आणि तिला असं डोक्यावरती बसवतात. एकतर तिच्या घरी ती होती भिकारी आणि इथे आली आमच्या डोक्यावर बसायला आणि त्यातल्या त्यात सगळ्यात जास्त त्रास तिच्यामुळे मला होतोय, असे आता निरूपा मनाशीच बडबड करत असते. त्याच वेळेस आजी मात्र असं तोंडाला हात लावून निरूपाकडे बघतच हसू लागते. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, सासूबाईंना अशी शिक्षा दिली, सासूबाई खरंच खूप भडकतील आणि नंतर काय करतील सांगता येणार नाही. आता आजी तर काही सासूबाईंचं ऐकायलाच तयार नाही, मग काय करू मी? मलाच काहीतरी करावं लागेल, म्हणजे जेणेकरून आजी ही शिक्षा थांबवतील. कसं वाटतंय ते असं घरात टाळ्या वाजवणं. त्याच वेळेस इकडे आता सत्या आपल्या मित्रांकडे आलेला असतो. आता लगेच त्याच्या मित्रांना सगळी उद्याची तयारी सांगत असतो. म्हणजे उद्या धूमकेतूच्या दुकानाचं उद्घाटन असतं ना, मग सगळी तयारी आपल्याला उद्यापर्यंत करायची, हे सगळं काही तो सांगत असतो. तेव्हा त्याचे मित्र म्हणू लागतात, सत्या दादा तू काळजी करू नको, तू सांगितल्याप्रमाणे समधी फुलं हजर होणार आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए बाबांनो, अरे फक्त साधी सुधी फुलं नाही येत ती, अरे ज्यांची नावं आपल्याला माहीत नाही आहे ना ती फुलंसुद्धा आहे यात. म्हणजे धूमकेतूचं स्वप्न आहे ते, प्रत्येक वेगवेगळ्या रंगाची, आकाराची, विकाराची सगळी फुलं आणायची आपल्याला. अरे काय वास असतो त्या वेगवेगळ्या फुलांचा, काय कलर असतो रंगीबिरंगी, एक नंबर भारी असतात. अरे आजपर्यंत आपण जाई, जुई, मोगरा, झेंडू अशीच फुलं बघितली, ही जी काय नावं असतात ना, अरे तुम्हाला माहिती आहे? अरे सनफ्लावर हे नाव तर मी पहिल्यांदाच ऐकले, ते बी फुलं असतंय दुकानात. तेव्हा लगेच आता त्याचा मित्र म्हणू लागतो, हो अरे पण त्याचं तर आम्ही तेल वापरतो, मग ते फूल कसं असू शकतं? तर दुसरा मित्र म्हणू लागतो, नाही रे बाबा, अरे तुम्ही तरी तेल वापरता, पण माझी बायको त्या सनफ्लावरची भाजी बनवतोय, असला कसला भारी रस्सा बनवते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, रे बाबा अरे तो फक्त फ्लावर असतो, सनफ्लावर नाही. तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, अरे पण असाच फुलावानी असतो की. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अरे बापरे ते वेगळं हे वेगळं, हे बघा मी तुम्हाला सांगतो, लिली, लव्हेंडर, अजून काय काय इंग्लिशमधली नावं असतात त्या फुलांची, आणि लय भारी वास असतोय. आता सत्या त्या फुलांची नावं घेऊ लागतो. त्याच वेळेस त्याचे मित्र म्हणू लागतात, सत्या दादा अरे पण तुला एवढी फुलं कशी माहिती? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे मला बी कुठे माहिती होती, तिकडे गेल्यानंतर मी असा गोंधळूनच गेलो की, पण जे जे करून मी फुलांची नावं विचारत गेलो ते ते करून मी हातावरती लिहून घेतली, जेणेकरून ती समधी मला लक्षात राहतील. आता लगेच सत्या आपला हात दाखवतो, हातावरती सगळ्या अवघड अवघड फुलांची नावं लिहिलेली असतात. तेव्हा लगेच त्याचे मित्र हसू लागतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागते, हसायला काय होतंय, तुमच्या लक्षात राहतील का एवढी अवघड नावं, म्हणून लिहून घेतली मी. आणि हे बघा मला आता माहीत झाली, आता गाडीप्रमाणे मी फुलांचा डॉक्टर झालोय, कोणत्या फुलाचा वास कसा, त्याचा रंग कसा, हे समजा मला माहिती झालंय. तुम्हालाही मी शिकवीन, पण त्यासाठी आपल्याला जोमाने कामाला लागावं लागेल. आपल्याला उद्या धूमकेतूला मोठं सरप्राईज द्यायचं, लक्षात आहे ना?
तेव्हा त्याचे मित्र म्हणू लागतात, हो सत्या दादा, हे काय आता चहा संपलाय, आम्ही लगेच कामासाठी निघतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बरोबर चालेल, आपल्याला उद्या धूमकेतूला सरप्राईज द्यायचे, तोपर्यंत सगळी तयारी झालीच पाहिजे. त्याचे मित्र आता तिकडनं निघालेले असतात. तर इकडे आजी मात्र अशी मस्त गालाला हात लावून निरूपाकडे एकटक बघत असते, हसत असते, कारण निरूपाची चांगलीच वाट लागलेली असते. सारख्या टाळ्या वाजू वाजून निरूपा पूर्ण थकलेली असते. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, आजी अहो मी काय म्हणते, खरंच ना सासूबाईंना अशी शिक्षा द्यायला नको, आता बास की पुरे झालं. तेव्हा आजी म्हणू लागते, मीरा अगं जगात प्रत्येक माणसाला त्याची जागा दाखवलीच पाहिजे. हे बघ, प्रत्येक माणसाला जर त्याची जागा कळली नाही ना तर तो माणूस इतरांना त्रास देण्याचं काम करतो. त्यामुळे तू तुझं काम करून घे. मी निरूपाला शिक्षा दिली ना, मग ती टाळ्या वाजवते ना, निरूपा तू वाजव टाळ्या. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, या टाळ्या वाजून फक्त हात नाही तर माझे पायही खूप जाम झालेत, खूप थकल्यासारखं वाटतंय, काय करू मी, ही म्हातारी का माझ्या मुळावर उठते ना तेच कळत नाही, पण हे फक्त या मीरामुळे होते, सोडणार नाहीये मी या मीराला, असे मनाशीच म्हणत आता निरूपा जोरजोरात टाळ्या वाजवत असते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ येतात आणि म्हणू लागतात, निरूपा अगं हे काय नवीन खूळ, अगं काय चालू हे सगळं. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊंकडे निरूपा रागानेच बघते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, आहे अगं बघ हिची सून पार्लरवाली काय भेटली, हिचं वेगवेगळंच काहीतरी चालू झालंय. आता ही देविका हिला वेगवेगळा व्यायाम शिकवत असते, आज बघ हे असला व्यायाम शिकवलाय, बघ कसला व्यायाम करते. तेव्हा लगेच आजी हसतच म्हणू लागते, सुधा अरे व्यायाम नाही काय नाही, अरे मी शिक्षा दिली निरूपाला. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय अगं कसली शिक्षा आहे? तेव्हा आजी म्हणू लागते, अरे सुधा निरूपाचं काय म्हणणं होतं, मीरा 4 दिवस बाहेर राहिली, तिथे तिने 4 दिवस टाळ्या वाजवल्या, सत्या सायकल चालवत होता आणि ही मीरा काय टाळ्या वाजवून थकली का? म्हणून म्हटलं निरूपाला 1 तासभर टाळ्या वाजवायला लावात आणि मग बघूया माणूस थकतंय की नाही, कसं आहे तिलाही कळन हो की नाही. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ लागतात, आहे तू अगदी बरोबर केलं, अनुभवाशिवाय कष्टाचं फळ कळत नाही, आता निरूपालाही कळन टाळ्या वाजवून किती कष्ट असतात ते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, पण सासूबाई अहो मी माझ्या सुनेशी बोलत होते ना, मग तुम्हाला काय प्रॉब्लेम होतोय? अहो माझ्याही सासू म्हणून माझ्या सुनेकडनं काही अपेक्षा आहेत की नाही, मग लावलं मी जरा तिला कामाला, तुमचं काय बिघडतं, तुम्ही का असं वागता माझ्याशी, असं घरात कोणी टाळ्या वाजवतं का, कसं दिसतं बरं ते? तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा तुला तुझ्या सुनेचं बरोबर जसं वागायचं तसं तू वागते ना, मग मलाही माझ्या सुनेबरोबर जे वागायचे ना ते मी वागते, म्हणूनच तर मी तुला टाळ्या वाजायला लावल्यात. तेव्हा सुधाकर वाहू लागतात, अगदी बरोबर. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, पण सासूबाई तुम्ही माझ्याशी असं का वागता? तेव्हा लगेच सासूबाई म्हणजेच आजी म्हणू लागते, अगं निरूपा मलाही वाटतं तू सुखा समाधानात राहावा, आनंदाने राहावं, या घरात सगळ्यांना सांभाळून घ्यावं, पण नाही, तू तर उलटीच कामं करत असते ना. तेव्हा लगेच आता निरूपा मात्र रागानेच आजीकडे बघू लागते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ लागतात, आहे तुझं म्हणणं मला पटतंय हा, सगळ्यांना सांभाळूनच राहिलं पाहिजे, तिन्ही सुनांना समान लेखलं पाहिजे, एकेला कामं सांगायची आणि बाकीच्यांना काय बी नको असं नाही करायचं निरूपा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो ही मीरा काय घरातच बसलेली असते, तिला काही काम आहेत म्हणून मी तिला कामाला लावते, दुसरं काहीच नाही. ती जर काही कामाला असती तर मी कशाला सांगितली असती कामं, त्यामुळे मी तिला कामाला लावत असते. आता मात्र लगेच निरूपा मनाशीच म्हणू लागते, या फुलवालीला दुसरी काय काम असणार आहे, घरातले फक्त खायचं आणि तीच कामं करायची, रांदा वाडा आणि उष्टी भांडी काढा एवढंच जमतं तिला, दुसरं काय जमणार आहे तिला. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, आजी अहो मला ना असं वाटतंय आता पुरे झालं ना, अहो सासूबाई कंटाळल्या असतील, आता बाद झाली शिक्षा. त्याच वेळेस निरूपा पटकन खुर्चीवरती बसते. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा अगं मी सांगायली तुला ही शिक्षा, उठ पटकन आणि टाळ्या वाजव. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सासूबाई मी ना मान्य करते, टाळ्या वाजवणं सोपं काम नाही, खूप कठीण काम आहे, त्यामुळे प्लीज सासूबाई मला ना खूप थकल्यासारखं होतंय, आता ना मी काही बी करणार नाही, माझे हातभर दुखायले, पायसुद्धा दुखायलेत. आजी मात्र आता निरूपाकडे बघून हसू लागते. त्याच वेळेस आता रागाच्या भरातच निरूपा मीराकडे बघते आणि म्हणू लागते, हे समज या फुलवालीमुळे होते. त्याच वेळेस मीरा पटकन ग्लासमध्ये पाणी भरते आणि निरूपाला देते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, निरूपा बघ ही आहे माझी नातसून, अगं तू तिला एवढी बोल बोल बोलली पण तिला तुझी किती काळजी बघ, पटकन तुला पिण्यासाठी पाणी दिलंय तिने, बघ हीच आहे माझी नातसून मीरा. त्याच वेळेस सुधाकर भाऊ लागतात आणि निरूपा असली सून शोधूनही सापडली नाहीस ती, माझी गुणाची मीरा आहे, एक नंबर भारी. आता लगेच निरूपा मनाशीच म्हणू लागते, काही झालं तरी एक संधी सोडत नाही ही फुलवाली, वर उड्या मारायची, सतत काहीतरी करायचं आणि वर उडत राहायचं एवढंच जमतं हिला, पण नाही सोडणार नाही या फुलवालीला मी, असे म्हणून निरूपा रूममध्ये निघून जाते. आता निरूपाचे मात्र टाळ्या वाजून वाजून हात लाल झालेले असतात. इकडे रूममध्ये येताच निरूपा मात्र आपल्या हातांना तेल लावत असते आणि मनाशीच म्हणत असते, या फुलवालीमुळे ही माझ्यावरती वेळ आली, पण सोडणार नाही मी हिला, अजिबात नाही, माझ्याशी गाठ लक्षात ठेव, भेटू दे एकटीला तिला. त्याच वेळेस पंकज येतो आणि म्हणू लागतो, मम्मा मम्मा. आता मात्र लगेच पंकज आता गुड न्यूज सांगण्यासाठी आलेलो असतो, सत्या कसे लोकांना पैसे वाटतो ते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, काय आहे? काय चालू आहे, अरे बघ ना मी काय करते, चल पटकन ही वाटी घे आणि लाव तेल लागायला सुरुवात कर. तेव्हा लगेच पंकज लागतो, शी तेल आणि मी मालिश, नाही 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 मला नाही जमणार हा. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, आता तेलाची वाटी हातात घेतोय की तुझं तेल काढू मी, लवकरात लवकर आवर हं, खूप हात दुखायलेत माझे. तेव्हा लगेच पंकज लागतो, मम्मा अगं पण कोणी बघितलं मी असं तेल लावून मालिश करतोय कसं वाटेल, अगं बाहेर माझं काय टेटस आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो ना, तू एवढा शिकलाय, एवढी डिग्री मिळवली, एवढं MBA केलंय ना, पण तुझी बाहेर काय लायकी ना ती मला चांगलीच माहिती, तू बाहेर काय करतो ते. त्यामुळे आवर पटकन, तेलाची मालिश करून टाक लवकर, चल लवकर, हात दुखायलेत माझे. तेव्हा पंकज मात्र आता मम्मा गप्प बसावी ना म्हणून आता मालिश करायला सुरुवात करतो. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, किती हात दुखतोय माझा, पंकज कर रे चांगली मालिश रे बाबा. तेव्हा पंकज लागतो, मम्मा अगं पण तुझे हात एवढे लाल आणि एवढे दुखतेत का, काय झाले नेमकं? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, सासूरवास सासूरवास झालाय. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, अगं पण सासूरवास तर मीराला व्हायला पाहिजे ना, तुला कशाला झालाय? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ती म्हातारी आहे ना, ती माझ्यावर डोक्यावर मीरा वाटायला, तिने केलाय मला हा सासूरवास. अरे आणि हे समजा त्या मीरामुळे झालंय. तेव्हा लगेच पंकज लागतो, पण मम्मा एवढं सगळं बोलूस तोवर नेमकं झालंय काय एक्झॅक्टली ते सांग ना. तेव्हा आता झालेला सगळा प्रकार निरूपा इथे पंकजला सांगू लागते, कशी म्हातारीने तिला टाळ्या वाजायला लावल्या, कशी शिक्षा दिली आणि मग माझी अवस्था अशी ही झाली. आता लगेच पंकज लागतो, अरे बापरे मम्मा अवघडच आहे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, आता ते समजा जाऊ दे, तू चांगलं तेल लावून मालिश कर. तेव्हा लगेच पंकज लागतो, मम्मा आम्ही गरम पाणी करून आणू का, म्हणजे ना हे जे लाल हात झालेत ना ते बरं वाटेल तुला, हे तेल मला नाही आवडत ग. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काही गरज नाही, तेलाने मालिश कर, काय तर म्हणे मला आवडत नाही. त्याच वेळेस पंकज मनाशीच म्हणू लागतो, काय सांगायला आलो तुम्ही इकडे आणि काय करतोय मी? तेवढ्यात त्याला आठवतं, अरे बापरे मी तर मम्माला काहीतरी सांगायला आलोय. त्याच वेळेस पंकज लागतो, मम्मा अगं मी तुला आता असं काहीतरी सांगणार आहे, तू या हातांचे हे जे दुखत नाही ना ते विसरून जाशील. तेव्हा निरूपा म्हणू लागते, असं काय सांगणार आहे? त्याच वेळेस पंकज लागतो, अगं मम्मा तुला माहिती आहे या सत्याकडे एवढे पैसे आहेत, अगं हा बाहेर वेड्यासारखा सगळ्यांना पैसे वाटतोय, मित्रांना कोणाकोणाला पैसे वाटतोय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय खरंच? तेव्हा लगेच पंकज लागतो, अगं एवढंच काय, एक मोठासा बंडल त्या मीराच्या आईला नेऊन दिला या सत्याने. तेव्हा लगेच निरूपाला तर धक्काच बसतो, काय त्या फुलवालीच्या घरच्यांना? तेव्हा लगेच आता पंकज लागतो, हो माझ्या डोळ्यांनी बघितलंय, असे सगळ्यांना पैसे वाटत सुटलाय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, असं कुठे असतं का, असं कोणी पैसे वाटतं का? तेव्हा लगेच आता पंकज लागतो, अगं या सत्याला महान व्हायची सवयच असते ना, सत्यादादा सत्यादादा करतात सगळे, मग मी लईच भारी, मी याची मदत करतो त्याची मदत करतो, म्हणून तर हे समज करायला आहे ना. आणि त्या सासूला किती मोठे पैसे दिलेत. तेव्हा निरूपा म्हणू लागते, त्यांना पैसे द्यायची याला काय गरज पडली? तेव्हा लगेच पंकज लागतो, अगं असेल कुणाचं तरी घेतलेलं कर्ज, ते फेडायचं असेल, आणि याचं कसं राहतो, मी एक नंबर भारी, मी असा मी तसा, म्हणून दिले असतील पैसे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अच्छा म्हणजे इकडे राहायचं, या घरातलं खायचं आणि पैसे त्यांना पुरवायचे काय? सोडणार नाही मी आता, बघ मी काय करते. असे म्हणून निरूपा पटकन आपला मोबाईल घेते आणि मीराच्या आईला फोन करते. आता मात्र मधू लगेच आपल्या आईला म्हणू लागते, आई अगं ताईच्या सासूचा फोन आहे. आता मात्र मीराच्या आईला धक्काच बसतो, निरूपा ताईंनी का फोन केलाय? आता लगेच ती मधूला म्हणू लागते, मधू उचल की फोन. आता मधू फोन उचलते. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, काय चालू आहे, कशा आहेत ताई तुम्ही? तेव्हा मीराची आई म्हणू लागते, मी ठीक आहे, काही नाही, दुकानावरती काम चालू आहे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ताई माझं ना तुमच्याकडे एक काम होतं, तुम्ही याल का आमच्या घरी? तेव्हा मीराची आई म्हणू लागते, हो, 4 ते 5 वाजता मला तिकडे ऑर्डर द्यायला यायचं आहे, मी तेव्हा येऊन जाईल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ठीक आहे ठीक आहे चालेल या, असे म्हणून फोन बंद करते. आता इथे संध्याकाळची वेळ झालेली असते, मीराची आई घरी आलेली असते. तेवढ्यात आता आपल्या आईला घरी आलेलं बघताच मीरा मात्र खुश होते आणि पटकन आईला मिठी मारते आणि म्हणू लागते, आई अगं तू कसं इकडे येणं केलं? तेव्हा तिची आई म्हणू लागते, अगं इथेच ऑर्डर देण्यासाठी आलते ना म्हणून इकडे आले, पण मीरा तू कशी आहे? आता दोघीही गप्पा मारू लागतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, आई मी एक नंबर भारी, आणि आई तुला सांगू यांनी सायकल स्पर्धा जिंकली, 2 लाखांचं बक्षीस मिळालंय. अगं पण खूप कष्ट मेहनत घेतली गं, आणि हे सगळं यांनी माझ्यासाठी केले, तुला माहिती आहे? तेव्हा मीराची आई म्हणू लागते, अगं जावई बापू आहेच असे, खरंच तू खरंच खूप नशीब काढलं गं मीरा, तुला असाच नवरा मिळालाय. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आई यांचा ना स्वभावच वेगळा आहे, खरंच खूप जगावेगळे आहे ते, इतरांसाठी काहीही करू शकतात. खरंच 4-5 दिवस सलग अंगात ताप भरला होता, इतके कष्ट घेतले त्यांनी, पण शेवटी स्पर्धा जिंकलेच तर जिंकले. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, पण आई अगं तू आज इकडे येणं कसं केलं? तेव्हा लगेच आता मीराची आई म्हणू लागते, अगं तुझ्या सासूबाईंचा फोन आला होता, त्यांनी ना मला इकडे बोलावलंय, म्हणजे त्यांचं काहीतरी काम आहे म्हणे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, आई अगं तू कशाला ऐकायचं, उगाच आता काहीतरी बोलतील आणि तुझा अपमान करतील. तेव्हा लगेच मीराची आई म्हणू लागते, नाही गं अगं चांगल्या बोलल्या त्या माझ्याशी, नक्की त्यांचं काहीतरी काम असेल, कुठे आहेत त्या? तेव्हा मीरा म्हणू लागते, त्या रूममध्ये, पण आई जास्त वेळ थांबू नको हा, नक्कीच काहीतरी झालं असेल, त्यांना खूप बोलतात तुला आणि तुझा अपमान करतात, मला नाही पटत. तेव्हा मीराची आई म्हणू लागते, मीरा काळजी करू नको, बघते मी त्यांचं काय काम आहे, आलेच मी त्यांच्याकडे जाऊ, असे म्हणून मीराची आई रूममध्ये निघालेली असते. तेव्हा मीरा म्हणू लागते, बरं बरं मी तोपर्यंत चहा नाश्त्याचं बघते, तू ये लवकर. त्याच वेळेस आता लगेच मीरा मनाशीच म्हणू लागते, मी पटकन चहा बनवते आणि आईकडे घेऊन जाते, सासूबाई नक्की काय बोलणार आहे आईशी, मला बघावंच लागेल, असे म्हणून आता लगेच मीराला मात्र टेन्शन आलेलं असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सत्याने आता धूमकेतूच्या स्वप्नातलं दुकान उभं केलेलं असतं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, मला हवं हवं तसं रंगीबिरंगी फुलांचं भरलेलं दुकान आता सत्याने इथे धूमकेतूसाठी कसं उभं केलं आणि त्या दुकानात गोल बिंगणारी खुर्ची आणि त्या खुर्चीवरती धूमकेतूला बसून सत्या कसा तिला गोल फिरू लागतो. त्याच वेळेस आता मीरा लगेच सत्याला त्या खुर्चीवरती बसवते आणि मग लागते, माझ्या मनाचा राजा, माझा नवरा. आता मीरा त्या सत्याला खुर्चीवरती बसवते आणि गोल फिरवत हसू लागते. आता मात्र धूमकेतूचं स्वप्न सत्या कसं पूर्ण करणार हे आपल्याला उद्याच्या भागामध्ये नक्की बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.